छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसरात एस.टी पिकअप शेडची मागणी. जयसिंगपूर येथील सांगली कोल्हापूर महामार्गावर असणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसरामध्ये एस.टी पिकअप शेड नसल्याने प्रवाशांना उन्हात उभारून एसटीची प्रतीक्षा करावी लागत आहे. परिसरामध्ये एस.टी पिकअप शेड उभं करावी अशी मागणी प्रवाशांमधून होत आहे.
जयसिंगपूर येथे छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसरामध्ये पूर्वी एस.टी पिकअप शेड होतं. मात्र या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज स्मारक उभं केल्याने येथील असणारे पिकअप शेड हटवण्यात आले. कोल्हापूर, इचलकरंजी या ठिकाणी जाणारे प्रवासी एसटीची प्रतीक्षा करत या ठिकाणी उभे असतात. मात्र पिकअप शेड नसल्याने उन्हात उभे राहूनच एसटीची प्रतीक्षा करावी लागत असून पालिका प्रशासनाने किंवा एसटी प्रशासनाने या परिसरामध्ये एसटी पिकअप शेड उभे करून प्रवाशांना दिलासा द्यावा अशी मागणी या परिसरातील प्रवाशांमधून पुढे येत आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.